कुरुंदवाड पालिकाच्या प्रभाग क्रमांक आठ अ मधून महिला सर्वसाधारण गणातून सौ शाहिदा राशीद खान पठाण यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीतून उमेदवारी अर्ज दाखल करताच या प्रभागातील निवडणुकीला वेगळी कलाटणी मिळाली. प्रभागातील नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांच्या उमेदवारीनं विजयाची घौडदौड अधिक गतिमान झाल्याचं चित्र निर्माण झालं. अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित पत्रकारांशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते सैफ अली खान पठाण म्हणाले, आमचे आजोबा कैलासवासी बालेखान पठाण आणि कैलासवासी शामराव पाटील यड्रावकर यांच्या अतिशय जवळ जिव्हाळ्याचे संबंध होते. ते संबंध आम्ही तिसऱ्या पिढीत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासोबत जपले. आमदार यड्रावकर यांनीच प्रभाग आठ मधून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे आदेश दिल्याचं सांगत त्यांनी निवडणूक पक्षनिष्ठा आणि विकासाचं राजकारण यावर आधारित असल्याचा दावा केला. शहिदा पठाण यांच्या उमेदवारीनंतर काही जणांच्या पोटात पोटदुखी सुरू झाली. अनावश्यक कुरबुड्या आणि राजकीय कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुरू झाल्याचा आरोप सैफ अली खान पठाण यांनी केला. आमच्या उमेदवारीमुळे काही जण चवताळले. आमच्या विरोधात कुरघोड्या करण्याची भाषा सुरू आहे, पण त्यांना आमचा इशारा आहे, कुरघोड्या करण्यापेक्षा मैदानात उतरून थेट सामना करा, आम्ही जसाच तसं उत्तर देऊ, असं ते ठामपणे म्हणाले. शहिदा पठाण यांच्या अर्जामुळे प्रभाग आठ अ मध्ये निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळतोय. पुढील काही दिवसात या प्रभागातील राजकीय समीकरण आणखीन स्पष्ट होणार आहे.